आपण नुकतंच waqf Amendment Bill हे पारित झालेलं आहे असं ऐकलेलं आहे दोन हजार पंचवीसचं. पारित झालं म्हणजेच एक अमेंडमेंट, खूप ड्रास्टिक अशी चेंजेस त्याच्यामध्ये झालेला आहे. त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. कोणताही कायदा असला आणि त्यामध्ये जर चेंज झाला असेल तर तो चेंज काय आहे हे पाहण्याच्या आधी आधी तो कायदा काय होता हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच waqf हा जो कायदा आहे तो बदलला आणि सतत भारतामध्ये बदलत असायचा. मग त्याच्या पाठीमागे काय इतिहास आहे हे जाणून घेऊन त्या बिलमध्ये काय प्रोसिडिंग्स असायच्या किंवा काय लिहून ठेवलं होतं जे की इम्प्लिमेंट करणं शक्य झालं नाही आणि आताच्या ह्याच्यामध्ये असे कोणते बदल केलेले आहेत जेणेकरून सरकारला असं वाटतं की थोडा तरी फरक पडू शकतो. मग आपण सुरुवातीला waqf प्रॉपर्टी किंवा हे काय आहे, waqf काय आहे हे आपण जाणून घेऊयात. waqf म्हणजे काय की कोणतीही मुव्हेबल किंवा इमुव्हेबल प्रॉपर्टी आहे ना, त्याचं डेडिकेशन म्हणजेच ट्रान्झॅक्शन्स, मग ते सेल असो किंवा पण नेहमीसाठी देऊन टाकणं. waqf कायदा आणण्यापाठीमागे चॅरिटी हा जास्त मोठा पर्पज त्यांच्यासाठी होता. म्हणजेच मुस्लिम लोकांची जी काही प्रॉपर्टी आहे ती चॅरिटी करायची आणि वक्फला देऊन टाकायची. अठराशे चौऱ्याण्णव साली waqf प्रॉपर्टीशी रिलेटेड पहिला कायदा बनला. Privy Council Ruling eighteen ninety four हा कायदा होता, ज्यामध्ये मुस्लिम समुदायांची जी काही प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दल एक कायदा बनवला होता. पण तो कायदा खूपच लवकर इनव्हॅलिड करण्यात आला, कारण त्याचे प्रमुख कारण हे होते की ही प्रॉपर्टी म्हणजे मुस्लिम लोकांची जी काही ट्रान्झॅक्शनशी रिलेटेड हे जे काही कायदा होता त्याचा सगळ्यात जास्त वापर हा चॅरिटीसाठी, म्हणजेच मुस्लिम लोकांच्या सगळ्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या सर्वात जास्त चॅरिटीसाठीच वापरण्यात आला असा त्या ॲक्टमध्ये तरतुदी होत्या. किंवा त्याचं अंमलबजावणी करताना हे निदर्शनास आलं की सगळ्यात जास्त ह्या प्रॉपर्ट्या प्रॉपर्टी आहेत ते फॅमिलीला नाही मिळत आहेत किंवा त्यांच्या वंशजांना किंवा लेडीजचा तर लांब लांबवर त्याचा विचार केलेला नाही आहे आणि सगळ्यात जास्त मुस्लिम प्रॉपर्टीजचा वापर हा चॅरिटी पर्पजेससाठी करण्यात येतोय. म्हणूनच मुस्लिम waqf व्हॅलिडेटिंग ॲक्ट हा नाईन्टीन थर्टीनला लागू करण्यात आला, ज्यामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम लोकांच्या फॅमिलीजला त्यांच्या प्रॉपर्टीचा उपभोग करण्याच्या तरतुदी लिहून ठेवल्या होत्या. फॅमिलीज आणि डिसेंडंट्स म्हणजेच त्यांचे जे काही वारस आहेत त्यांना प्रॉपर्टीज पुढे गेल्या पाहिजेत अशा तरतुदी त्यामध्ये लिहून ठेवल्या होत्या. पण कालांतराने त्या लिहिलेल्या तरतुदींचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आणि जास्तीत जास्त मुस्लिम समुदायाच्या सर्व प्रॉपर्टीज चॅरिटीजसाठी जायला लागल्या हे जास्त निदर्शनास आलं. एकोणीसशे तेराचा जो ॲक्ट आहे तो इनव्हॅलिड ठरण्यात आला. म्हणूनच एकोणीसशे तेवीस साली मुसल्लम waqf ॲक्ट हा अंमलात आला.
ज्यामध्ये मुस्लिम प्रॉपर्टीजचे अकाउंट्स आणि त्याच्या प्रॉपर्टीजची व्यवस्थित त्या ट्रान्झॅक्शन्समध्ये जास्तीत जास्त ट्रान्सपरन्सी असावी असा हा कायदा होता. हा कायदा आणल्यानंतर सुद्धा त्या कायद्याचं जास्त इम्पॅक्ट मुस्लिम प्रॉपर्टीजवरती झालं नाही. म्हणूनच लगेच एकोणीसशे तीसला परत एक ॲक्ट आला, Muslim Waqf Validating Act nineteen thirty हा कायदा आला, ज्याच्यामध्ये मुस्लिम प्रॉपर्टीजशी रिलेटेड थोड्याशा अमेंडमेंट्स करण्यात आल्या एकोणीसशे तेवीसच्या कायद्यामध्ये. पण तरीही हा हा जो कायदा आहे तो रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट नाईन्टीन तेराचा जो ॲक्ट होता सगळ्यात पहिले झालेला, त्या ॲक्टशी रिलेटेडच सगळ्या तरतुदी यामध्ये परत दिसून आल्या आणि म्हणूनच हाही कायदा इनव्हॅलिड आहे असं ठरण्यात आलं. त्यानंतर सगळ्यात जास्त ड्रास्टिक चेंज म्हणजे नाईन्टीन फिफ्टी फोर एकोणीसशे चोपन्न साली waqf ॲक्ट हा अंमलात आला. एकोणीसशे चोपन्न साली जो कायदा आला त्यामध्ये सगळ्यात जास्त सिस्टमॅटिक ॲडमिनिस्ट्रेशन, सुपरविजन आणि प्रोटेक्शन ऑफ waqf प्रॉपर्टी ह्या तीन गोष्टींवरती जास्त भर देण्यात आला. इतक्या सर्व ॲक्ट्स आल्यानंतरही waqf प्रॉपर्टी आणि मुस्लिमशी रिलेटेड जे काही प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीशी रिलेटेड कोणताही एक व्यवस्थित ॲक्ट आलेलाच नव्हता आपल्या भारतामध्ये. म्हणूनच एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे एकोणसाठ, एकोणीसशे चौसष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी एवढ्या काळामध्येही सतत हा ॲक्ट अमेंड होत गेला, सतत या कायद्यामध्ये बदल घडवत आणण्यात आला. आपल्या भारतातला सगळ्यात एकमेव हा ॲक्ट आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ड्रास्टिक चेंजेस होत होते, तरीसुद्धा त्याचं जे काही इम्प्लिमेंटेशन आहे, त्याचं अकाउंटन्सी आहे, त्याची ट्रान्सपरन्सी आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि सगळ्याच गोष्टींमध्ये कुठलाही ड्रास्टिक चेंज होत नव्हता इतके सगळे अमेंडमेंट्स आल्यानंतर सुद्धा. म्हणूनच एकोणीसशे चोपन्न साली एक कॉम्प्रिहेन्सिव्ह ॲक्ट आला, waqf act nineteen ninety five. त्या ॲक्टचे सर्वात महत्त्वाचे मुद्दे हे होते की त्या ॲक्टमध्ये सगळ्यात पहिलं waqf ट्रिब्युनलची स्थापना करण्यात आली. सर्वप्रथम हे सगळे जे दावे असायचे ते सगळे कोर्टामध्ये जायचे आणि अतिशय लाँग प्रोसिडिंग्स आणि खूपशे ॲक्ट पेंडिंग असल्यामुळे ह्या ॲक्टमध्ये ट्रिब्युनल्सची स्थापना करण्यात आली, जेणेकरून थोडा ह्या प्रॉपर्टीशी रिलेटेड दाव्यांमध्ये फरक पडेल या उद्देशाने. त्याच ॲक्टमध्ये सी डब्ल्यू सीची स्थापना करण्यात आली, म्हणजेच सेंट्रल waqf काउन्सिल. हे काउन्सिल जे स्टेट waqf बोर्ड आहे त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह करेल किंवा त्याला सपोर्ट करेल यासाठी बनलं होतं.
हे सगळं करून सुद्धा waqf प्रॉपर्टीजच्या ॲक्टमध्ये इनएफिशियन्सी आणि मिसमॅनेजमेंट सगळ्यात जास्त दिसून आलं. म्हणूनच दोन हजार तेराला परत हा ॲक्ट अमेंड करण्यात आला, ज्यामध्ये डायरेक्ट waqfची जी डेफिनेशन आहे ती डेफिनेशनच चेंज करण्यात आली. सुन्नी मुस्लिम्ससाठी सुन्नी बोर्डची स्थापना झाली आणि शिया जे मुस्लिम लोक होते त्यांच्यासाठी शिया काउन्सिल याची स्थापना करण्यात आली. ओव्हररायडिंग इफेक्ट म्हणजे दोन हजार तेराचा हा जो कायदा आहे तो बाकी इतर कायद्यांच्या सगळ्यांमध्ये अग्रेसर असेल असा अशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली होती. या कायद्यामध्ये लिमिटेशन ॲक्ट म्हणजेच काही लिमिटेशन्स लिमिटेशन ॲक्टचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा आता ह्या कायद्यामध्ये करण्यात आलं, कारण सगळ्यात जास्त वे वेगवेगळ्या प्रकारचे दावे यामध्ये दाखल होत होते, रँडमली होत होते, काही लिमिटेशन्स त्याच्यावरती नव्हते आणि लिमिटेशन ॲक्ट या कायद्याला लागणार नाही अशा तरतुदी यामध्ये होत्या. म्हणूनच दोन हजार तेराच्या या कायद्यामध्ये लिमिटेशन ॲक्टचा इन्क्लूड करण्यात आलं waqf बोर्डच्या मामल्यांमध्ये, जेणेकरून जास्त जे काही प्रोलॉंग जास्त लिटिगेशन्स ज्या दाखल जाय व्हायच्या त्यामध्ये थोडासा तरी बदल यावा म्हणून. इतकं सगळं करूनही मॅनेजमेंटच्या समोर अशा कितीतरी गोष्टी चॅलेंजेस त्यांच्यासमोर होत्या. अशा बऱ्याचशा गोष्टींची तरतुदी किंवा ॲडमिनिस्ट्रेशन या कायद्यानं सुद्धा व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन होत नव्हत्या. सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजेच म्युटेशन एंट्रीज. आता आपण पाहिल्यासारखं की त्या एंट्रीजच व्यवस्थित नसायच्या, म्हणजे प्रॉपर्टीज व्यवस्थित कोणत्या वादामध्ये आहेत आणि कोणत्या वादामध्ये नाही आहेत हेच व्यवस्थित कोर्टाला कळत नसायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरन्सी. कोणत्याही गावामध्ये किंवा कोणत्याही स्टेटमध्ये जिथे जिथे waqf प्रॉपर्टीशी रिलेटेड लिटिगेशन्स होते त्या लिटिगेशनमध्ये जेव्हा आर्ग्युमेंट्स चालायचे, एव्हिडन्स चालायचे, त्याच्यामध्ये लॅक ऑफ ट्रान्सपरन्सी म्हणजेच कोणत्याही गोष्ट व्यवस्थित त्यामध्ये तरतुदी लिहून ठेवलेल्याच नाही आहेत, सगळ्या गोष्टीचा अवमेळ झालेला त्या कायद्यामध्ये दिसून आला. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बायकांसाठी म्हणजेच मुस्लिम महिलांसाठी कोणत्याही प्रकारचा कोणतीही तरतूद कोणत्याच कायद्यामध्ये लिहून ठेवली नव्हती. अक्षरशः पहिल्यांदा जेव्हा अठराशेच्या काळामध्ये पहिल्यांदा waqf बोर्ड बनवण्यात आलं तेव्हापासून ते आता दोन हजार तेरामध्ये जे जेवढ्या प्रॉपर्टी जेवढे काही ॲक्ट्स बनले त्या ॲक्टमध्ये कुठेही स्त्रियांचा उल्लेख करण्यात आला नव्हता. ती जर विधवा असेल किंवा तिला जर डिवोर्सी असेल किंवा ती जर अनाथ असेल, लहान असेल, त्या बायकांना ह्या प्रॉपर्टीचा थोडा तरी अंश मिळावा यासाठी कोणतीही तरतूद waqf प्रॉपर्टी waqf ॲक्टमध्ये लिहून ठेवलेली नव्हती. सी डब्ल्यू सीची स्थापना करून देखील कसली कोणत्याही प्रकारचे जे काही ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी, स्त्रियांसाठी जे काही तरतुदी आहेत या सगळ्या गोष्टींचा अवमेळ ह्या सगळ्या कायद्यांमध्ये दिसत होता. म्हणूनच सगळ्यात शेवटचा म्हणजेच दोन हजार पंचवीसचा हा जो अमेंडमेंट बिल आहे यामध्ये थोडेसे जास्तच अमूलाग्र बदल सरकारने केले. मग ते कोणते कोणते बदल आहेत आता आपण हे पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात आश्चर्यकारक बदल हा करण्यात आला की जी चॅरिटेबल पर्पजेस किंवा चॅरिटीज ज्या दिल्या जातील, चॅरिटीचा म्हणजेच ट्रस्टचा आणि waqf प्रॉपर्टीचा दोन्ही बाजू वेगवेगळ्या करून टाकल्या. म्हणजेच चॅरिटीला दिलेली प्रॉपर्टी आणि waqf प्रॉपर्टीमध्ये ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, हे ही तरतूद त्यामध्ये केली. मुस्लिमनी कोणती जर ट्रस्ट क्रिएट केली असेल तर ती waqf ची प्रॉपर्टी नाही आहे असं स्पष्ट यामध्ये लिहून ठेवलं होतं. टेक्नॉलॉजिकल इम्प्लिमेंटेशन्स यामध्ये करण्यात आला, म्हणजेच जे काही ऑनलाईन गोष्टी आहेत त्या गोष्टींचा समावेश या ॲक्टमध्ये करण्यात आला. रजिस्ट्रेशन, अकाउंटन्सी, डिस्ट्रीब्युशन, ऑडिट आणि लिटिगेशन्स या सगळ्या या पाचही गोष्टींना व्यवस्थित मार्गी लावण्यासाठी त्यांनी सेंट्रल एक पोर्टल उभं केलं, म्हणजेच एक मोठा भव्य दरवाजा उघडण्यात आला या अमेंडमेंटमध्येच. मग तो दरवाजा कोणता होता आता आपण हे पाहूयात. सगळ्यात मोठी गोष्ट यामध्ये करण्यात आली ती म्हणजे जे काही पेंडिंग लिटिगेशन्स आहेत त्यामध्ये चार लाख प्रॉपर्टीज या waqf मध्ये लिटिगेशन्समध्ये स्टेमध्ये थांबून ठेवल्या होत्या. म्हणजेच त्याचा ताबा ज्याच्याजवळ आहे त्याला त्याचा वापर करण्याची प्रतिबंध प्रतिबंध होती. म्हणजेच या सगळ्यामध्ये फक्त आठ टक्के लोकांकडे ही प्रॉपर्टी होती आणि ते त्याचा उपभोग घेत होते. बाकीची जी काही प्रॉपर्टी आहे ती स्टेमधून स्टे करण्यात आली होती, म्हणजे थांबवण्यात आली होती. म्हणजे ज्याची प्रॉपर्टी आहे त्याला स्टे आला होता, जेणेकरून हे लिटिगेशन संपेपर्यंत ही प्रॉपर्टी अशीच स्थिर राहावी म्हणून. आणि म्हणूनच सगळ्यात भव्य दरवाजा हा करण्यात आला की जर पेंडिंग लिटिगेशन्स जरी असतील तरी सुद्धा waqf प्रॉपर्टी ज्याचा ताबा आहे तो त्याचा उपभोग घेईल, हा ड्रास्टिक चेंज त्यामध्ये करण्यात आला. इनहेरिटन्सी ऑफ वुमन म्हणजेच अठरा वर्षाच्या खालची जर मुलगी असेल, डिवोर्सी असेल, विडो असेल आणि जर अनाथ असेल तर ह्या चारही कॅटेगरीच्या लेडीजचा जर कोणत्या मुस्लिम माणसाच्या प्रॉपर्टीवरती जर हक्क असेल तर तो व्यक्ती ते तिचा शेअर बाजूला काढूनच ती प्रॉपर्टी चॅरिटीसाठी देऊ शकतो, अशी तरतूद या ॲक्टमध्ये करण्यात आली. सगळ्या ज्या काही मुतावलीच्या प्रॉपर्टीज आहेत त्यांनी सहा महिन्याच्या आत त्यांचं पूर्ण रजिस्ट्रेशन हे सेंट्रल पोर्टलकडे आणून रजिस्टर्ड करावं अशा तरतुदी याच्यामध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. गव्हर्नमेंट लँड त्यामध्ये कलेक्टरपेक्षा मोठ्या पदावरच्या व्यक्तीच इन्व्हेस्टिगेशन करेल अशी तरतूद यामध्ये लिहून ठेवली. पुढे असे ऑर्डर्स देण्यात आले की विदिन सिक्स मंथ्स जे काही मुतावली मुस्लिम्स आहेत त्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन सहा महिन्याच्या आत सेंट्रल पोर्टलवरती करावं हे मॅन्डेटरी करण्यात आलं.
Government land versus waqf properties हे जे काही लिटिगेशन्स होते त्यामध्ये दोन हजार चोवीसचा जो सर्वे आहे त्याच्यामध्ये बत्तीस स्टेटमध्ये पाच हजार नऊशे त्र्याहत्तर प्रॉपर्टीज ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्या waqf प्रॉपर्टीला ट्रान्सफर झालेल्या आहेत आणि त्याची एकही म्युटेशन एंट्री केलेली नाही आहे असं निदर्शनास आलं. जे काही ट्रिब्युनल्स बनलेले आहेत त्या ट्रिब्युनल्सवरती कंपल्सरी दोन व्यक्ती हे नॉन मुस्लिम्स असले पाहिजेत. मग नॉन मुस्लिम असले पाहिजेत म्हणजेच उगीच कुठलेही व्यक्ती त्यामध्ये अपॉइंटेड नाहीत, तर तिथला तहसीलदार किंवा जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आहेत त्यांचा समावेश त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि जे काही नॉन मुस्लिम्स आहेत त्यामध्ये लेडीजसुद्धा इन्क्लूड केलेलं आहे. सेंट्रल ट्रिब्युनलसाठी सुद्धा आणि स्टेट ट्रिब्युनलसाठी सुद्धा ह्या ह्या मेंबर्सचं ॲडिशन या अमेंडमेंटमार्फत झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी ही केलेली आहे की सेक्शन चाळीस जो आहे तो त्यांनी रिपील करून टाकला, म्हणजेच तो रद्द करण्यात आला. मग सेक्शन चाळीस काय होतं? सेक्शन चाळीसमध्ये असं लिहून ठेवलं होतं की waqf बोर्डशी रिलेटेड जे काही वाद आहेत ते त्यांनी आर्बिट्ररी म्हणजे त्यांच्या त्यांच्यातच आपसातच ते काय जे करतील आणि ते मिटवतील अशी तरतूद सेक्शन चाळीसमध्ये होती. तो ते चाळीस ते फॉर्टी सेक्शन्स ते चाळीसावं सेक्शनच रद्द करण्यात आलं. म्हणजेच जर waqf waqf प्रॉपर्टीशी रिलेटेड यांचा जो काही जो काही वाद असेल तो वाद ट्रिब्युनलकडे जाईल, सेंट्रल ट्रिब्युनलकडे, स्टेट ट्रिब्युनलकडे. ह्या दोघांमध्ये जर काही क्लॅशेस झाले तर कोर्टामध्ये हा वाद जाईल. या गोष्टींची प्रोव्हिजन्स करण्यात आल्या. आणि जे काही वाद आहेत ते आर्बिट्ररी म्हणजे यां त्यांच्या त्यांच्यातच आपसातच वाद मिटतील ती प्रोव्हिजनच त्यांनी कॅन्सल करून टाकली. इतके सगळे ड्रास्टिक चेंजेस केलेले आहेत जेणेकरून व मुस्लिम लोकांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज सगळ्यात आधी त्यांच्या फॅमिलीला भेटाव्यात, त्यांच्या घरातल्या ज्या काही लेडीज आहेत त्यांना भेटाव्यात, त्याच्यानंतर जर काही त्यांचे वारस उरले असतील तर त्या त्यांच्याकडे जाव्यात आणि काही विशेष प्रॉपर्टीज फक्त चॅरिटीसाठी दिल्या जाव्यात. आणि चॅरिटी म्हणजेच पब्लिक ट्रस्टला जर दिली असेल तर ट्रस्ट आणि waqf प्रॉपर्टी ह्या दोन्हीही वेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे जर कुठल्या व्यक्तीला जर ट्रस्टला प्रॉपर्टी द्यायची असेल तर पर्सनल मुस्लिम ट्रस्ट जो आहे तो जे ते त्यांच्या त्यांच्या लोक जे जो मुस्लिम पब्लिक ट्र जो तो जो ट्रस्ट आहे तो त्यांनी त्यांनी पर्सनल यूज करावा. waqf प्रॉपर्टीचा आणि पब्लिक ट्रस्टचा संबंध या अमेंडमेंटमुळे संपुष्टात आला. इतके सगळे ड्रास्टिक चेंजेस या अमेंडमेंटमध्ये करण्यात आले.